Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये महत्त्व सांगणारा गुरुचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमा निमित्त सुधीर खरटमल यांचा त्यांच्या मित्रपरिवाराकडून सत्कार. जीवनामध्ये मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमा निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांचा सत्कार सुधीर खरटमल मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी फेटा, शाल, पुष्पहार घालून त्यांचा सत्कार व सन्मान यावेळी केला. यावेळी माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, अशोक कलशेट्टी, विठ्ठल वनमारे, पुरुषोत्तम श्रीगादी, सोपान थोरात, प्रवीण वाडे, द्वारकादास तावनिया, रामप्रसाद शागालुलू, सिद्धराम अट्टेलू, रवींद्र गेंट्याल, शक्ती कटकडोन आदी मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते.